सीना नदीला मोठं पूर आलेले आमच्या जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्हा आणि दक्षिण सोलापूरमध्ये प्रत्येक नदीकाठचे लोकांना पूरग्रस्तांना आम्ही लोकसेवा विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक स्टाफ व कर्मचारी आम्ही सर्वांनी या ठिकाणी म्हणून त्यांना सगळ्यांना पूरग्रस्तांना हे संगमेश्वर आपलं स हतरसंग आणि कुडल या वस्तीमध्ये संगम देवीचे व मंदिरामध्ये सगळ्यांना महाप्रसाद त्या ठिकाणी सर्व सर्वांना त्यांना उपवासाचं फराळ आणि जेवण या ठिकाणी आम्ही दिलो म्हणजे कशासाठी दिलो त्यांना या ठिकाणी वस्ती आणि त्यांचे वाड्या सगळं आत पाण्यामध्ये बुडलेलं आहे त्या लोकांना थोडी त्रास व्हायला आहे म्हणून आम्ही त्या त्रासामध्ये आम्हीसुद्धा सामील होऊन त्यांना आज या ठिकाणी सहकार्य करायचं आम्ही या ठिकाणी भावना ठेवून सर्व आमच्या स्टीम आमचे पत्रकार पंचस्वामी आणि सर्व आमच्याबरोबर आलेले सर्व आमचे आहेत नरुणे सरपंच आहेत सर्व त्यांचे स्टीम सर्व पूर्ण या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला सकार केले आणि जेवण झालं आता सगळ्यांचं आता पुढं आता कोरशेगावचे लोकांना आणि क बोळकोडचे लोकांना औरातचे लोकांना आणि और बिरणाळे हनमुर्गी राजूर आणि पुढं व वडकबाळ वांगी मनगुळी अशा सगळ्या गावाला वाड्यावस्त्यामध्ये सगळ्यांना जेवण आमचे सगळीकडे चार स्टीम आहेत सर्व टीम आमचे लोकसेवा विद्यामंदिर सर्व शिक्षक स्टाफ पूर्ण बाहेर पडलेले आहे सगळीकडे जेवणाचं व्यवस्था सगळीकडे कर करून सगळीकडे कर पूर्वा लागलो हे चरणी मी प्रार्थना करतो हे पूरग्रस्तांना अशी त्रास होऊ नये हे दूर व्हावं संकट आणि शासनाला आम्ही विनंती करतो शासनाने यांचा पंचनामा करून कलेक्टर साहेबांनी तहसीलदार साहेबांनी तलाठी साहेबांनी सर्वांनी आमदार आणि आमचे ताई खासदार प्रणीत ताई सर्वांनी या ठिकाणी पाहणी पाहून बघून आपले पालकमंत्री सगळ्यांनी या ठिकाणी बापूसाहेब सगळ्यांनी लक्ष घालून त्या शेतकऱ्यांचं वला दुष्काळ जाहीर करावं ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर थोडं शेतकऱ्यांना काहीतरी थोडं मदत शासनाकडून मिळावं ही अपेक्षा आम्ही व्यक्त करतो आणि या सगळ्यांना आम्ही विनंती करतो अधिकाऱ्यांना आणि मुख्यमंत्री साहेबांना आणि पालकमंत्र्यांना सगळ्यांना खासदार आमदार सगळ्यांना मी विनंती करतो या शेतकऱ्यांचं लवकरच लवकर पंचनामा होऊन ओला दुष्काळ जाहीर करावा असं मी विनंती करतो माझा विचार चालतो